अभिवादन आणि आपण सर्व मोठ्या संख्येने इथे जमलात त्याबद्दल मी आपले आभार मानतो. परिवर्तन महाशक्ती म्हणजे तिसरी आघाडी आणि प्रहारच्या वतीनं औरंगाबाद मध्यमध्ये बच्चू कडू साहेब आणि युवराज छत्रपती संभाजीराजे राजे, त्याचप्रमाणे राजू शेट्टी साहेब यांच्या माध्यमातून एक सुशिक्षित उमेदवार औरंगाबाद मध्यमध्ये देण्यात आलेले आहेत. ते म्हणजे डॉक्टर प्रमोद दुथडे सर, यांचा अनुक्रमांक आठ आहे, निशाणी बॅट आहे. सांगायचं म्हणजे आम्ही आत्तापर्यंत बारा परिवर्तन पदयात्रा काढल्या, जवळपास चाळीस वार्डामध्ये फिरलो. त्यामध्ये आम्हाला सत्ताधारी आमदाराच्या विरोधामध्ये अत्यंत तगडा प्रतिसाद मिळालेला आहे आणि सामान्य लोकांचे जे प्रश्न आहेत ते ऐरणी ऐरणीवर आलेले आहेत. त्यामुळे या पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे. सांगायचं हेच आहे की तिसऱ्या आघाडीला कुठंतरी आपल्या मीडियाच्या माध्यमातून दाखवल्या जात नाही. त्याचप्रमाणे आपण आम्हाला सहकार्य करावं. शहराला एक नवीन पर्याय देण्याच्या हेतूनं या तिसऱ्या आघाडीची जी स्थापना झालेली आहे त्यामध्ये आम्ही अत्यंत प्रचारामध्ये पुढे आहोत. ही लोकांपर्यंत जाणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्याचप्रमाणे या महाराष्ट्रातल्या दिग्गज दिग्गज नेत्यांना ज्या मराठा आंदोलकांना घाम सोडलेला आहे त्यांच्या बोलण्याच्या शैलीतून असे मराठा आंदोलक श्री रमेश पाटील यांनी देखील आम्हाला पाठिंबा दिलेला आहे. छत्रपती संभाजीराजे आणि बच्चू कडू साहेब यांच्या शब्दाला किंमत देऊन त्यांनी हा पाठिंबा जाहीर केला. त्याचप्रमाणे विविध संघटनांनी देखील आम्हाला पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळे या पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे.
दुथडे एकशे सात सेंट्रल औरंगाबाद विधानसभेमध्ये परिवर्तन महाशक्ती प्रहार जनशक्तीचा उमेदवार आहे. आपल्याला माहीतच आहे की मागील तीस वर्षापासून माझं हॉस्पिटल मार्फत मी अल्प दरात रुग्णांची सेवा करतो व मला गरीब रुग्णांची सेवा करायला अत्यंत आवडते. मला या कालावधीमध्ये फार लोकांचं प्रेम मिळालं आणि माझ्या मनात पण इच्छा जागली, आपण पण त्यांना एक सामाजिक हेतूने त्यांची सेवा करण्यासाठी मी या पक्षामध्ये येऊन आपल्यासमोर उमेदवार म्हणून उभा आहे. मागील दहा वर्ष दहा मै दहा दिवसापासून आमच्या बारा बारा रॅली झाल्या. आम्हाला जनसामान्य माणसांचं फार प्रतिसाद मिळालेला आहे. त्यांचे प्रश्न जे पंचवीस वर्षापासून होते तसेच प्रश्न आहे. त्या प्रश्न सोडण्यासाठी ते आमच्या आमची पाठीमागे आहे व या येणाऱ्या निवडणूकमध्ये ते आमच्या सोबत राहून एक मला जनसामान्याचा उमेदवार म्हणून संबोधित आहे. आपल्याला नम्र विनंती आहे की आमची जी महाशक्ती आघाडी आहे, जे परिवर्तनवादी आहे, आम्ही सर्व बहुजन मिळून एक परिवर्तन घडवू इच्छितो. महाराष्ट्रातील प्रस्थापितांचे दुकानदारी बंद करण्यासाठी ही आघाडी स्थापन केलेली आहे. आमच्या आघाडीमध्ये चळवळीतले नेते, जे जमिनीवरचे नेते आहेत, जे गरीब, दुर्लक्षित, वंचित लोकांसाठी काम करणारे आणि दिव्यांगांसाठी काम करणारे आमचे माननीय बच्चू कडू, माननीय राजू शेट्टी सर, माननीय छत्रपती संभाजीराजे हे तिघं मिळून एक वज्रमुठ तयार करून हे ति तिसरी तिसरी आघाडी स्थापन केलेली आहे. आपल्याला माहीतच आहे की मागील दहा वर्षापासून कसं गलिच्छ राजकारण होत आहे.
झालंय, परंतु राजकीय परिवर्तन महाआघाडीच्या वतीने या ठिकाणी आम्ही करतोय. आमच्यासोबत मराठा, दलित, बहुजन, अल्पसंख्याक सर्व समाजाची लोक मोठ्या प्रमाणात जोडलेली आहेत. माणसं ही पुढे होऊन सांगत नाही, परंतु या औरंगाबाद ऐतिहासिक शहरामध्ये तमाम जाती धर्माच्या लोकांनी ही निवडणूकच आपल्या हाती घेतलेली आहे आणि ही निवडणूक हाती घेतल्यामुळं अनेक लोकांचे धाबे दणाणले आहेत. आणि लोकांचं म्हणणं आहे की एक नवा चेहरा, उच्च शिक्षित माणूस की ज्यांनी कधी आपली डॉक्टरकी हा व्यवसाय मानला नाही, तर त्यांनी ह्या डॉक्टरकी ही समाजसेवा मानलेली आहे आणि त्यामुळं एक नवा परिवर्तन, नवे विचार हे घेऊन येण्यासाठी डॉक्टर प्रमोद दुथडे साहेबांना औरंगाबाद मध्येमध्ये तमाम जाती धर्माच्या लोकांचा जाहीर पाठिंबा आहे आणि हा पाठिंबा रॅलीच्या रूपाने नाही तर आमच्या हॉस्पिटलला या सायंकाळी अनेक लोक येत असतात. तेव्हा तमाम जनतेला माझं आव्हान आहे की येणाऱ्या वीस तारखेला न चुकता माननीय प्रमोद दादा दुधडे यांनाच प्रचंड मताने विजय करा. त्यांची निशाणी बॅट आहे आणि बॅटचं बटन हे आठ नंबर आहे. धन्यवाद. जय भीम. नमो बुद्धाय.